shri swami samarth. स्वामी भक्तांनो, मनुष्याचे जीवन म्हटलं की तारेवरची कसरत आली. कधी इकडे तर कधी तिकडे, म्हणजे काही दिवस सुखामध्ये जातात तर काही दिवस हे दुःखामध्ये जातात. जीवनामध्ये हा जो सुखाचा आणि दुःखाचा खेळ चालूच असतो ना, तसाच पुढेही चालू राहतो. परंतु त्यातही सुखाच्या क्षणापेक्षा दुःखाचे क्षण हेच जास्त मनुष्याच्या वाट्याला येतात. तसं पाहिलं तर अनेकांच्या जीवनामध्ये सुख म्हणजे काय हे शोधूनही सापडत नाही. त्यांच्या जीवनामध्ये दुःखच एवढं असतं की सुखाची अनेक लोक कल्पनाही करू शकत नाहीत. जीवन हे अनेक अडचणींनी, अनेक संकटांनी, वेगवेगळ्या समस्यांनी, दुःखाने ग्रासलेलं असतं. चोहोबाजूनी दुःखाची छाया त्यांच्याभोवती पसरलेली असते आणि त्या काळ्या कुट्ट गडद दुःखाच्या छायेतून बाहेर कसे पडावे या विचारातच अनेक लोकांच्या स्वप्नांचा अक्षरशः चुराडा होत असतो. नुसते दुःखच वाट्याला असल्यामुळे पूर्ण जीवनच दुःखात जाते की काय अशीही भीती अनेकांच्या मनामध्ये उभी राहत असते. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, करता आणि करविता हे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. करता आणि करविता तोची एक स्वामीनाथा, याप्रमाणे स्वामी महाराजच सर्व काही करत असतात आणि तेच आपले श्रद्धास्थान आहे. आणि हे श्रद्धास्थान भक्कम असेल, आपल्यासोबत असेल, आपल्या पाठीशी उभे असेल तर मग मात्र आपल्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही. स्वामी भक्तांनो, ज्याही ठिकाणी विश्वास असतो, ज्याही ठिकाणी श्रद्धा असते, त्या ठिकाणी दुःख, अडचणी, समस्या, त्रास, प्रश्न आणि गरिबी या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी टिकूच शकत नाहीत. आणि आपले श्रद्धास्थान हे श्री स्वामी समर्थ महाराज असल्यामुळे आपणाला या ठिकाणी थोडेही घाबरण्याचे कारण नाही. कारण स्वामी महाराज प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावली आपल्यासोबत सावलीसारखेच उभे असतात, आपल्या पाठीशी नेहमी उभे असतात. जेव्हा कधी स्वामी भक्त मोठ्या संकटामध्ये असतो, दुःखामध्ये असतो, त्याच्यापुढे अनेक मोठमोठे प्रश्न असतात, अनेक वेगवेगळ्या समस्या असतात, असंख्य अडचणी असतात.
त्रास असतो आणि अशा या जीवनातील कठीण प्रसंगामध्ये भक्त जेव्हा स्वामींना मनापासून आवाज देतो, त्यांचा धावा करतो, क्षणोक्षणी त्यांचे स्मरण करतो आणि स्वामींना या कठीण प्रसंगात मदतीसाठी बोलावतो, अशावेळी थोडाही वेळ न दवडता स्वामी महाराज आपल्या प्रिय भक्ताच्या, सच्च्या भक्तांच्या मदतीला त्वरित धावून जातात. नुसते धावूनच जात नाहीत तर क्षणामध्ये आपल्या भक्तांच्या समोरील ज्या काही अडीअडचणी असतील, समस्या असेल, दुःख असेल, त्रास असेल किंवा त्यांच्यापुढील जे गंभीर प्रश्न असतील त्या सर्वांमधून स्वामी भक्तांची महाराज सुटका करतात. त्यांच्या समोरील दुःख जे आहे ते दुःख दूर करतात. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज संकट काळात भक्तांच्या पाठीशी अहोरात्र उभे असतात. परंतु या ठिकाणी एक गोष्टही महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे भक्ताची भक्तीही तशा प्रकारचीच असायला हवी. ध्यानी मनी स्वप्नी जागी त्याला स्वामी दिसायला हवेत. तो जो भक्त आहे ना, तो भक्त नित्यनियमाने स्वामींची सेवा करणारा हवा. त्याच्याजवळ इतरांना मदत करणारी वृत्ती हवी. पशु पक्षी प्राणी मात्रावर तो दया करणारा असावा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे इतर लोकांशी प्रेमाने, आपुलकीने, जिव्हाळ्याने वागणारा असावा. आणि स्वामींना हेच आवडते, स्वामींना हेच खूप प्रिय आहे. स्वामी सेवा करता करता या गोष्टी जर आपण केल्या तर स्वामींना त्या खूप आवडतात आणि अशा भक्तावर स्वामी स्नेहाचा, प्रेमाचा वर्षाव करतात. स्वामी भक्तांनो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज हेच करता आहेत आणि करविता आहेत. आपणा सर्वांचे श्रद्धास्थान तेच तर आहेत ना. त्यांच्या आदेशाशिवाय झाडाचे एक पानसुद्धा हलू शकत नाही आणि अशा या ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांना आवडते ती फक्त निखळ भक्ती, त्यांच्यावर असणारा नितांत विश्वास आणि त्यांच्यावरील पूर्ण श्रद्धा. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना, भक्ती करताना त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून मनापासून जर त्यांची भक्ती करण्याचा नेहमीच आपण प्रयत्न केला तर स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण मनापासून हृदयाच्या अंतःकरणातून स्वामींची सेवा करतो ना, त्यावेळी स्वामी कसलीही वेळ काळ न पाहता आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. दुःख, अडचणी, समस्या, त्रास अशा जीवनातील खडतर प्रसंगामध्ये त्वरित भक्तांच्या मदतीला धावून येतात. आणि ज्यांची श्रद्धा आणि विश्वास स्वामीवर आहे, जे भक्त स्वामींची मनापासून सेवा करतात, भक्ती करतात अशा भक्तांच्या सोबत स्वामी नेहमीच असतात. मग सुख असू द्या, दुःख असू द्या, स्वामी महाराज तुमची साथ कधीच कधीच सोडणार नाहीत. प्रत्येक क्षणी ते तुमच्यासोबतच असतील आणि ते तुमच्यासोबत आहेत याची वेळोवेळी तुम्हाला जाणीवही करून देतील. स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींची जीही सेवा करत आहात ती सेवा प्रामाणिकपणे करा, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून करा आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून करा, मनापासून करा. अहोरात्र स्वामींचे स्मरण करा, इतरांशी प्रेमाने वागा आणि मग बघा तुमचे अंधारलेले जीवन, दुःखाने ग्रासलेले तुमचे आयुष्य कधी आणि कसे बदलून गेले हे तुम्हाला देखील कळणार नाही. असा आपल्या स्वामींचा महिमा आहे. फक्त आपल्या स्वामीवर, स्वामी महाराजावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि मनोभावे स्वामी महाराजांची सेवा करा. नक्कीच त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळेल, यात तीळ मात्रही शंका नाही. फक्त या ठिकाणी स्वामी महाराजावर श्रद्धा आणि विश्वास हेच महत्त्वाचे आहे. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंट्सद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.